आपण पाहत आहेत pratham news channel. Ulhasnagar शहरातील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून एकही रस्ता बिना खड्ड्याचा नाही. शहरातील दोन कॅम्पांना जोडणारा छत्रपती शाहू महाराज उड्डाण पुलावर भले मोठे खड्डे पडल्याने बरेच अपघात झाले असून हे खड्डे बुजवण्यास महानगरपालिका अकार्यक्षम ठरली आहे. तेव्हा उल्हासनगर शहर स्थापनेच्या पूर्वसंध्येला अन्याय विरुद्ध संघर्ष समितीच्या वतीने पुलावरील खड्डे जेसीबीच्या साहाय्याने व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन बुजवले आहेत. उल्हासनगर शहराला आठ ऑगस्ट रोजी स्थापना होऊन शहात्तर वर्ष होतात. या एवढ्या मोठ्या कालावधीत शहराचा विकास झाला नाही. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. महानगरपालिकेतील निष्क्रिय अधिकाऱ्यांमुळे व लोकप्रतिनिधीमुळे शहराला उतरती कळा लागली आहे. शहरातील एकही रस्ता चांगला नाही. त्यातच कॅम्प तीन व चार याला जोडणारा छत्रपती शाहू महाराज उड्डाण पुलावर मोठे मोठे खड्डे पडून वाहन चालकाच्या जीवावर उठले आहेत. तेव्हा महानगरपालिकेच्या नाकाला ठेसून अन्याय विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप मालवणकर यांच्या प्रयत्नाने पुलावरील खड्डे बुजवण्यासाठी जेसीबी व पदाधिकारी यांनी परिश्रम घेऊन बुजवले आहेत. pratham news संपादिका संगीता रणदिवे.
नगर महापालिका खड्डेमुक्त झाला पाहिजे, परंतु ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे. रस्ता शोधावा लागतो. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. आपण सध्या जे उभे आहोत ते छत्रपती शाहू महाराज उड्डाणपुलाजवळ. या ठिकाणच्या रस्त्याची अवस्था अशी होती की प्रत्येक इंचावर एक एक खड्डा होता आणि दुचाकी वाहन चालक जे आहेत ते सर्व या ठिकाणी वारंवार पडत होते, जखमी होत होते. महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी या रोडने वारंवार जात असतात, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. म्हणून आज आम्ही अन्याय विरोधी संघर्ष समितीच्या वतीने श्रमदान करून या ठिकाणी रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. आणि उद्या उल्हासनगर महानगरपालिकेचा म्हणजे शहराचा शहात्तरवा वर्धापन दिन आहे. महापालिकेकडे हजार कोटीचा बजेट असताना ही क्षुल्लक कामं ते करू शकत नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि महापालिकेला एक भीक स्वरूपात हे आमचं श्रमदान आम्ही देत आहोत. महापालिकेने जागा होऊन यानंतर तात्काळ शहरातले सर्व खड्डे बुजवावेत आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवावं. ते दर्जेदार झाले पाहिजेत, कारण दर सहा महिन्यांनी किंवा दर आठवड्याने जर खड्डे होत पडत असतील तर त्याच्या दर्जाबद्दल शंका येते. आज आमच्या अन्याय विरोधी संघर्ष समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. जे सी बी आणि श्रमदानाच्या माध्यमातून आम्ही हा खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.